अनैतिक नात्याची राख, तिचा एक चुकीचा निर्णय. नेहा, चहा तयार आहे का? राजेशचा नेहमीचा आवाज स्वयंपाकघरातून ऐकू आला. ती शांतपणे उत्तरली, हो, घेऊन येते. नेहा 32 वर्षांची, सुंदर पण साधेपणात रमणारी, लग्नाला 8 वर्षे झाली होती. राजेश एक सरकारी नोकरी करणारा स्थिर, पण भावनांच्या बाबतीत थोडा कोरडा माणूस. घर चांगलं होतं, मूल नव्हतं. हा विषय त्यांच्या आयुष्यातील कायमचा न बोललेला दुःखाचा कोपरा होता. राजेशला वेळ नव्हता आणि नेहाला संवादाची, आधाराची भूक होती. ती काहीच मागत नव्हती, फक्त एखादं हसू, थोडा वेळ, थोडं समजून घेणं. पण घरातील दिवस सारखेच, शांत, थंड आणि एकसुरी. एके दिवशी तिने तिच्या जुन्या मैत्रिणीच्या लग्नाला जायचं ठरवलं. तिथे तिची भेट झाली अमोलशी, तिच्या कॉलेजच्या काळातील ओळखीचा मित्र. अमोल तेव्हा थोडासा खोडकर, बोलका आणि नेहमी तिला हसवणारा होता. आता तो एका खाजगी कंपनीत काम करत होता आणि नेहाला पाहताच म्हणाला, अरे वा नेहा, तू तर अजूनही तीच आहेस, फक्त डोळ्यातलं हास्य थोडं हरवलंय असं वाटतं. नेहाला हसू आलं. ती म्हणाली, हास्य नाही हरवलं, बस थोडं थकले एवढंच. दोघं बराच वेळ बोलत राहिले. त्यात एक अशी सहजता होती जी तिला वर्षानुवर्षांनी मिळाली होती. त्या एका भेटीनं तिच्या आत काही हललं होतं. अमोलनं दुसऱ्या दिवशी तिला मेसेज केला, कॉफीला भेटूया का? बोलायचं होतं अजून खूप. नेहाचं मन थोडं हललं. तिला माहीत होतं हे योग्य नाही, पण तिच्या आतला संवादाचा रिकामा भाग तिला ओढत होता. ती गेली. कॉफी टेबलवर दोघं समोरासमोर बसले. अमोल तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला, तू किती बदलली आहेस हे जाणवलं का तुला? आधी तुझ्या बोलण्यात आनंद होता, आता काहीतरी दडपलेलं दिसतं. नेहाला अचानक डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, कधी कधी सगळं मिळूनही काहीतरी कमी असतं. माझ्याकडे सगळं आहे, पण मन नाही भरलं. त्या एका वाक्यानं अमोलच्या नजरेत तिच्याविषयी एक वेगळी भावना जागी झाली. आणि त्या दिवसानंतर ते दर आठवड्याला भेटू लागले. हळूहळू संवादातून जवळीक वाढत गेली. त्यांच्या हसण्यांत, एकमेकांच्या मेसेजमध्ये तिच्या चेहऱ्यावर परत प्रकाश येऊ लागला. एक दिवस अमोलनं तिचा हात धरला. नेहाचं मन थरारलं. ती काही बोलली नाही. आणि त्या शांततेतून त्या नात्याचा पहिला अनैतिक पाऊल पडला. सुरुवातीला नेहा स्वतःला समजावत होती, मी फक्त थोडीशी आनंद शोधते, इतकं वाईट काय? पण हळूहळू ती अमोलच्या प्रेमात गुंतत गेली. फोनवर, चॅटवर, लपून भेटीत, सगळं तिच्या आयुष्याचा भाग झालं. राजेशला काहीच समजत नव्हतं. तो आपल्याच जगात, आपल्या कामात रमलेला होता. नेहाला आता घरी शांत बसणं अवघड वाटू लागलं. अमोलचा एक मेसेज नाही आला तरी ती बेचैन व्हायची.
रात्री राजेश झोपल्यानंतर ती मोबाईल हातात घेऊन चॅट करत बसायची. तिला कळत होतं, ती चुकीच्या वाटेवर आहे, पण त्या प्रेमाच्या भासाने ती थांबू शकत नव्हती. एका संध्याकाळी नेहा आणि अमोल एका रेस्टॉरंटमध्ये भेटले होते. अचानक तिथे राजेशचा मित्र आला. त्याने दोघांना एकत्र पाहिलं आणि नंतर सरळ राजेशकडे ही गोष्ट पोहोचवली. त्या रात्री घरी पोहोचल्यावर राजेशने विचारलं, नेहा, तू आज कुठं होतीस? ती थरथरली, पण सरळ बोलू शकली नाही. राजेशच्या आवाजात काहीतरी तुटलेलं होतं. खोटं बोलू नकोस, मी सगळं ऐकलं आहे. नेहाच्या अंगातून रक्त सटकतं. ती रडत म्हणाली, राजेश, मला माफ कर, मी फक्त थोडं प्रेम शोधत होते, मी एकटी पडले होते. राजेश काही बोलला नाही. तो फक्त शांतपणे म्हणाला, नेहा, मी तुला आयुष्य दिलं, विश्वास दिला, आणि तू मला काहीही न सांगता कुणाच्या बाहुपाशात गेलीस. आता काहीच उरलं नाही. त्या रात्री दोघं एकाच छताखाली होते, पण त्यांच्यात अबोला, अपराध आणि राख याशिवाय काहीच नव्हतं. अमोलनं तिला समजावायचा प्रयत्न केला, पण आता नेहा स्वतःलाच ओळखत नव्हती. तिला जाणवलं, जे नातं चुकीच्या मार्गाने सुरू होतं, ते कधी सुख देऊ शकत नाही. तिने अमोलला शेवटचा मेसेज केला, तू मला थोडं प्रेम दिलंस, पण त्या प्रेमाच्या किंमतीत मी माझं घर, विश्वास, सन्मान सगळं गमावलं. आता मला कुणाचं प्रेम नको, फक्त शांतता हवी आहे. ती काही दिवस माहेरी गेली. राजेशने घटस्फोटाचा विषय काढला नाही, पण दोघं आता परके झाले होते. नेहाचं आयुष्य पुढे सरकत राहिलं, पण तिच्या डोळ्यात कायमचं एक पश्चातापाचं सावट होतं. कधीकधी रात्री ती खिडकीतून बाहेर पाहत म्हणायची, प्रेम मिळवायचं होतं, पण मी स्वतःलाच हरवून बसले. अनैतिक नातं कधी प्रेम देत नाही, ते फक्त रिकामेपणा वाढवतं आणि त्याची राख उरते जळलेल्या मनाची. नेहा माहेरी परतली होती. आईच्या घरात ती पुन्हा मुलगी बनली, पण आतमध्ये ती स्वतःलाच ओळखू शकत नव्हती. आई रोज विचारायची, नेहा, राजेशशी बोललीस का ग? ती फक्त मान हलवायची, नाही, आता काय बोलायचं उरलंय? रात्री ती खिडकीतून बाहेर पाहायची. आकाशात तारे चमकत असत, पण तिचं मन काळोखात बुडालेलं असायचं. मी एवढी चूक कशी केली, हा प्रश्न तिचा रोजचा साथीदार झाला होता. ती त्या आठवणींना पळवून लावायचा प्रयत्न करायची, पण अमोलच्या आवाजातलं ते नेहा, तू खास आहेस अजूनही तिच्या कानात घुमायचं. ते शब्द आता विषासारखे वाटत होते. महिनाभरानंतर ती पुन्हा आपल्या जुन्या ऑफिसमध्ये जॉईन झाली. लोकांच्या नजरा तिला वेगळ्या वाटत होत्या. कुणीतरी काही ऐकलं होतं, कुणीतरी अंदाज बांधले होते. ती आता कोणाशीही फार बोलत नसे. दुपारी टिफिन खाऊन ती ऑफिसच्या टेरेसवर जाऊन आकाशाकडे पाहायची. तिला स्वतःचं अस्तित्व विचारात टाकणारं वाटायचं, मी कोण आहे आता? पत्नी नाही, प्रेमिका नाही आणि स्वतःचीही नाही.
त्या सगळ्या अपराधाच्या भावनेत तिने स्वतःला समाजापासून दूर ठेवायला सुरुवात केली. फोन बदलला, सगळे संपर्क मिटवले आणि शांतपणे आपली चूक मनात दफन करून जगू लागली. एके दिवशी अमोलचा फोन आला, नेहा, एकदा भेटशील का? मी मुंबईला जातोय कायमचा. नेहाचं मन दचकून गेलं. ती विचारात पडली. शेवटी ती फक्त एवढं म्हणाली, हो, भेटूया, पण शेवटच्यांदा. ते एका छोट्या कॅफेत भेटले. अमोल थोडा शांत, थोडा पश्चातापी दिसत होता. तो म्हणाला, मी तुला दुखवायचं कधीच ठरवलं नव्हतं नेहा, मी खरंच तुला प्रेम केलं. नेहाचे डोळे भरले. ती शांतपणे म्हणाली, तुझं प्रेम माझ्यासाठी श्वासासारखं होतं, पण त्या श्वासानं माझं आयुष्य गुदमरलं. आपण दोघं चुकीच्या वेळी चुकीच्या मार्गावर भेटलो. तू माझ्या आयुष्यात आलास तेव्हा मला आधार वाटला, पण आज मला माझ्या तुटलेल्या आत्म्याचा भार जाणवतो. दोघं काही क्षण शांत बसले. अमोलनं तिचा हात धरायचा प्रयत्न केला, पण तिनं हलकेच दूर घेतला. आता कुठल्याही नात्याचा शेवट अश्रूंनी नाही, शांततेने व्हायला हवा. ती उठली आणि निघून गेली. ते त्यांचं शेवटचं भेटणं होतं. 2 महिने गेले. नेहानं स्वतःला हळूहळू सावरायला सुरुवात केली. ती एका एनजीओमध्ये काम करू लागली, महिलांना मानसिक आधार देण्यासाठी. प्रत्येक वेळी जेव्हा एखादी स्त्री तिच्यासमोर रडत बसायची, नेहाला स्वतःचं प्रतिबिंब दिसायचं. ती शांतपणे म्हणायची, जीवनात चुका होतात, पण त्या चुकांवर जगणं शिकणं हेच खरं प्रायश्चित्त आहे. राजेशकडून तिला एकदा एक पत्र आलं, नेहा, मी तुझा राग ठेवलेला नाही, पण आता आपलं आयुष्य वेगवेगळ्या वाटांवर गेले. तू स्वतःला सावर, इतकंच म्हणतो. ते पत्र वाचून तिचे अश्रू गळाले, पण मनात थोडं समाधान होतं. कमीत कमी राजेशला आता तिचं मौन समजलं होतं. काही वर्षांनी नेहा एका छोट्या गावात शिक्षक म्हणून काम करू लागली. ती एकटी होती, पण आता ती शांत होती. ती मुलांना शिकवताना, त्यांच्या निरागस चेहऱ्याकडे पाहताना म्हणायची, खरं प्रेम तेच जे चुकीच्या वेळेस येत नाही. एका दिवशी शाळेतल्या छोट्या मुलीनं विचारलं, मॅडम, तुम्हाला कोणी आवडतं का? नेहा हसली आणि म्हणाली, हो ग, मला आयुष्य आवडतं आता. ती उत्तर तिच्या साऱ्या प्रवासाचं सार होतं. शेवट, कधी कधी जीवन आपल्या चुकीच्या पावलांमधून सर्वात मोठा धडा शिकवतं, की प्रेम हवं असेल तर आधी स्वतःला माफ करायला शिकावं लागतं.